श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 21 जानेवारी 2024, वार रविवार आणि आज आलेली आहे या नवीन वर्षातली पहिलीच पुत्रदा एकादशी. हिंदू पंचांगानुसार महिन्याच्या दोन्ही पक्षामध्ये कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील 11वा दिवस एकादशी म्हणून साजरा केला जातो. पुत्रदा एकादशी वर्षातून 2 वेळा येते. त्यातील पहिली पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात येते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. पौष शुद्ध एकादशीला पुत्रदा एकादशी हे व्रत केले जाते. आजच्या विज्ञान युगातही या एकादशीचे तेवढेच महत्त्व आहे, कारण विज्ञानाला अध्यात्माची जोड ही लागतेच. प्रार्थनेमध्ये प्रचंड ताकद असते. आयुष्यामध्ये एखादी चांगली गोष्ट घडावी असे वाटत असेल तर त्यासाठी आपल्या पाठीशी अनेकांचे शुभाशीर्वाद लागतात, सद्भावना लागतात, तेव्हा ते आशीर्वाद फळतात आणि यश मिळते. या व्रतांमधून तोच संदेश दिला आहे. विज्ञानाच्या मदतीने आज अनेक दाम्पत्यांना संतान सुख मिळते, तर काही जणांच्या बाबतीत ते अयशस्वीही ठरते. अशावेळी उपासना कामी येते. ज्यांना मुलंबाळ झालेली आहेत त्यांनी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी देखील हे व्रत करावे, कारण त्यांची प्रगती हे देखील पालकांसाठी संतानांकडून मिळालेले सुखच असते. त्यासाठी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हवा, म्हणूनच हे व्रत करायचे असते. ज्यांना हे व्रत करणं शक्य नाही त्यांनी घरामध्ये काही सेवा व उपाय कराव्यात, त्यामुळे सुद्धा तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं. तर असाच एक उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या उपायामध्ये कापुरासोबत तुम्हाला अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने तुमच्या मुलांचे जेही दोष असतील, ज्याही अडचणी त्यांच्या मार्गामध्ये येत असतील त्या संपूर्णपणे नष्ट होतील. तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. असा हा उपाय तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याच्या नंतर करायचा आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू जाळायची नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर घरामध्ये तुमच्या वारंवार भांडणं होत असतील, मग ती आई आणि मुलामध्ये होत असतील किंवा वडील आणि मुलामध्ये होत असतील, भावा भावामध्ये होत असतील, यासोबतच घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, आर्थिक स्थैर्य घरामध्ये नसेल, यासोबतच घरामध्ये खूप नकारात्मकता असेल, वास्तुदोष असतील, तुम्हाला लागलेले काही पितृदोष असतील, तर यामुळे सुद्धा घरामध्ये सुख, शांती, समाधान हे नांदत नसतं. त्यामुळे काही विशिष्ट तिथींवरती हे उपाय केले तर तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते. आणि यासोबतच आज पुत्रदा एकादशी आहे, त्यामुळे आपल्या मुलांचे दोष घालवण्यासाठीचा अतिशय शुभ दिवस आहे. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा जो उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करता येणार आहे.
पहा, आज एकादशी ही तिथी असल्याने भगवान श्री हरिविष्णूंची सेवा उपासना करायची आहे. त्यानंतर दिवसभर आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंच्या मंत्राचा जप करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला संध्याकाळी हा जो उपाय करायचा आहे त्यासाठी देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा, धूप लावून घ्यायचं. त्यानंतर तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे, तिथेही धूप अगरबत्ती वगैरे ओवाळून घ्यायची. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं, एक मातीचं भांडं घ्यायचं किंवा एक छोटीशी पंती घेतली तरीही चालेल किंवा कापूरदानी असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला थोडेसे अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते कापूरदानीमध्ये टाकायचे आहेत. या तांदळावरती तुम्हाला 4 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या भीमसेनी कापराच्या वड्यांवरती आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल म्हशीचं तूप टाका, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका. तूप नसेलच तर मग तशाच भीमसेनी कापराच्या वड्या प्रज्वलित केल्या तरी चालतील. आता यासोबतच आपल्याला जी कापुरासोबत वस्तू जाळायची आहे ती वस्तू म्हणजे आपल्या घरामध्ये जर अख्खे काळे उडीद असतील तर ते आपल्याला चिमूटभर घ्यायचे आहेत. काळी उडदाची डाळ नाही तर अख्खे काळे उडीदच या उपायासाठी तुम्हाला लागणार आहेत. तर पहा, आपल्या मुलांच्या भोवती असलेली सर्व नकारात्मकता, त्यांचे दोष संपूर्णपणे घालवण्यासाठी काळे उडीद हे अतिशय प्रभावी मानले जातात. त्यामुळे तुम्हाला चिमूटभर हे काळे उडीद घ्यायचे आहेत. बघा, त्यानंतर तुमच्या घरामध्ये लहान मूल असेल, ते सतत किरकिर करत असेल, रडत असेल, व्यवस्थित खात पीत नसेल, त्यासोबतच घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल किंवा एखादी मोठी व्यक्ती असते घरामध्ये आल्यानंतर चिडचिड करायला लागते, रागराग करायला लागते आणि मोठी मुलं असतील तर घरामध्ये कोणाचं ऐकत नसतील तर त्यांच्यावरून हे जे काळे उडीद आहेत ते तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत. हे ओवाळून घेत असताना देवघरासमोर एखादा पाट टाकायचा किंवा तुम्ही आसन टाकू शकता, त्यावरती मुलांना बसवायचं. कधीही खाली जमिनीवर बसवायचं नाही, कारण असं केल्यामुळे तुम्ही केलेली सेवा किंवा उपाय हे धरणी मातेला जाऊन मिसळत असतात. त्यामुळे आसन टाकायचं. देवघरासमोर पुरेशी जागा नसेल तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये एखादा पाट किंवा चौरंग ठेवू शकता, त्यावरती मुलांना बसवायचं. मुलांचं तोंड हे दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला झालं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला मुलांवरून हे जे काळे उडीद आहेत ते 3 वेळा उतरून घ्यायचे आहेत. तर उतरत असताना कसे उतरायचे की तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये हे उडीद पकडायचे आहेत, त्यानंतर मुलांच्या डोक्यावरून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने हे 3 वेळा उतरून घ्यायचे आहे. बघा, एकापेक्षा अधिक मुलं असतील तर प्रत्येकावरून थोडे थोडे वेगवेगळे उडदाचे दाणे घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे उतरून घ्यायचे, ते एका वाटीमध्ये जमा करायचे. आजारी व्यक्ती असेल, घरामध्ये मोठी व्यक्ती असेल, प्रत्येकावरून ही जी वस्तू आहे ती उतरून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जी कापूरदानी घेतलेली आहे त्या कापूरदानीमध्ये आपण 4 भीमसेनी कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये हे सर्व उडदाचे दाणे आपल्याला टाकायचे आहेत. आणि यासोबतच आपल्याला 2 अख्ख्या लवंगा आणि 2 वेलचीसुद्धा या कापूरदानीमध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे.
प्रज्वलित केल्यानंतर थोडा वेळ देवघरासमोरच हे मातीचं भांडं आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर तिथून ते मातीचं भांडं उचलायचं आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये प्रत्येक कोपरा न कोपरा हे मातीचं भांडं फिरवायचं आहे, जेणेकरून जीही नकारात्मकता, जेही घरामध्ये असलेले वास्तुदोष असतील ते संपूर्णपणे नष्ट होतील. त्यानंतर तुळशीसमोर सुद्धा जायचं आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीचं अतिशय महत्त्व असतं, त्यामुळे तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं आपल्याला 3 वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि यासोबतच तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हे मातीचं भांडं 3 वेळा उतरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये हे मातीचं भांडं आणून ठेवायचं. ज्यावेळेस कापूर पूर्णपणे जळून शांत होईल त्यावेळेस त्या मातीच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि त्यामध्ये जी रक्षा आहे ती तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती लावायची आहे आणि उरलेली राख किंवा रक्षा तुम्ही एखाद्या झाडाच्या खोडाला टाकून देऊ शकता. आणि अशा प्रकारे तुम्हाला हा साधा सोपा उपाय करायचा आहे. बघा, तुमच्या घरामध्ये काळे उडीद नसतील तर तुम्ही काळे तीळ घेऊ शकता, काळे तीळही नसतील तर थोडे खडे मिठाचे खडे घेऊ शकता. आणि हे सर्व खडे जे आहेत ते आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावरून उतरून घ्यायचे आहेत आणि अशाच प्रकारे ते कापुरासोबत जाळायचे आहेत. हा उपाय केल्यामुळे तुमच्या मुलांचे सर्व दोष, अडचणी, त्यांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. असा हा उपाय आज संध्याकाळी आवर्जून करा. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.